मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम गोगरी येथे छत्रपती फाउंडेशन व गावकऱ्यांच्या वतीने भव्य दिव्य शिवजयंती व छत्रपती फेडरेशन फाउंडेशनचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संपूर्ण ग्राम स्वच्छता अभियान व भजनी मंडळ यांच्या माध्यमातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर शिवव्याख्यान व नंतर सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुकल्या मुलींनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती फाउंडेशनच्या वतीने भव्य स्वरूपात करण्यात आले होते. शेलू बाजार येथून जवळच असलेले ग्राम गोगरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दिनी 19 फेब्रुवारीला मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली व त्यानिमित्ताने छत्रपती फाउंडेशन वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार संजय बापू देशमुख यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करण्यात आले. जयंती उत्सवामध्ये गावकरी मंडळी व महिला बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गणेश पाटील बोथे, शेलू बाजार.